नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. मंत्रिमंडळ बैठकीत घेतले आठ धडाकेबाज निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आले असून हे धोरण सन दोन हजार पन्नास पर्यंतचे नियोजन लक्षात घेऊन आखण्यात आले आहे. यासाठी तब्बल तीन हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा आराखडा आखण्यात आला आहे. शेतकरी, विद्यार्थी आणि उद्योगांना दिलासा. बैठकीत सामाजिक न्याय विभागाने मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी दैनंदिन निर्वाह भत्ता आणि स्वच्छता भत्ता दुपटीने वाढविण्याचा निर्णय घेतला. यामुळे हजारो विद्यार्थ्यांना थेट फायदा होणार आहे. तर सरकार विभागाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजना आणखी दोन वर्षे वाढवली आहे. राज्यभरात एकशे सोळा बाजार समित्यांमध्ये एकोणऐंशी नवीन शेतकरी भवन उभारले जाणार असून दुरुस्तीसह या कामावर एकशे बत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च होणार आहे. त्याचबरोबर नागपूर, अमरावती व बुलढाणा जिल्ह्यातील आधुनिक संत्रा केंद्र प्रकल्पालाही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पायाभूत सुविधा व ऊर्जा क्षेत्रात मोठी गुंतवणूक. सार्वजनिक बांधकाम विभागाने भंडारा गडचिरोली द्रुतगती महामार्ग चौरे चौऱ्याण्णव किमी उभारण्यास मान्यता दिली आहे. या प्रकल्पासाठी भूसंपादनासह एकूण नऊशे एकतीस पॉईंट पंधरा कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. ऊर्जा विभागाच्या माध्यमातून महानिर्मिती व सतलज जलविद्युत निगम लिमिटेड यांच्या संयुक्त उद्यम कंपनीची स्थापना केली जाणार असून राज्यात पाच हजार मेगावॅट क्षमतेचे नवीकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारले जातील. यामुळे हरित ऊर्जेला मोठा वेग मिळणार आहे. वस्त्रोद्योग आणि पायाभूत समितीतील निर्णय. अकोल्यातील दी निळकंठ सहकारी सूतगिरणीला शासन अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला आता मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे मोठ्या प्रकल्पांबाबत निर्णय प्रक्रिया आणखी गतिमान होईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.